नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील तुला पाहते रे या लोकप्रिय मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे पूर्णिमा डे. पूर्णिमा डे यांच्या चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. पूर्णिमा डे आता एका नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. पूर्णिमा डे लवकरच झी मराठीवर सुरू होणाऱ्या वीण दोघांतली ही तुटेना या मालिकेत अधिरा राजवाडे ही खास भूमिका साकारणार आहे. अभिनेत्री अधिरा राजवाडे ही श्रीमंत, आत्मविश्वासू, हट्टी आणि बिनधास्त असणारी डिझायनर बनण्याची स्वप्न पाहणारी तरुणी आहे. तिचं आपल्या पिंट्या दादावर म्हणजेच सुबोध भावे साकारत असलेल्या भूमिकेवर अमाप प्रेम आहे. खास म्हणजे पूर्णिमा डे आणि सुबोध भावे पुन्हा एकदा एकत्र झळकणार असून यावेळी ते भाऊ बहीण म्हणून प्रेक्षकांसमोर येणार आहेत. पूर्णिमा डे हिला पुन्हा मालिका विश्वात पाहण्यासाठी तिचे चाहते प्रचंड आतुरतेने या सिरियलची वाट पाहत आहे. तर मित्रांनो, तुम्ही पूर्णिमा डे आणि सुबोध भावे यांना पुन्हा पडद्यावर पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे कमेंटमध्ये नक्की कळवा.